Vishwa24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. अशोक चौक येथे जय रेणुका मित्र मंडळाच्या वतीने गणेश जयंतीच्या निमित्ताने महाप्रसादाचा वाटप ठेवण्यात आला होता. संस्थापक विनय पुणेकर पाटील, उत्सव अध्यक्ष ऋषिकेश भोसले, अध्यक्ष नचिकेत काळे यांनी नियोजन केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून लक्ष्मी हॉटेलचे मालक युवा उद्योजक निकी सर बसुदे, मनसे विद्यार्थी सेनेचे नेते राहुलभाऊ पाटील, जय मातादी ग्रुपचे दिनेश अण्णा घोडके, काँग्रेसचे नेते सागरभाई शहा यांच्या हस्ते श्रींची महाआरती करण्यात आली. यावेळी जय मातादी ग्रुपचे संतोष अण्णा घोडके, मंडळाचे कार्यकर्ते पुष्पक आडळगे, अनिकेत मोरे, चेतन जाधव, ओंकार ढवळशंख, राहुल जाधव, सागर नागुरे, ओंकार पुंजाल, अरबाज मेंबर रजभरे, सचिन रेड्डी, मतीन मटकी आदी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.